नमस्कार, माझे नाव निलेश प्रकाश वदक, राहणार निमगाव जाळी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर आमच्याकडे वडिलोपार्जित अशी 6 एकर जमीन आहे. मी 7 ते 8 वर्षापासून शेती करतो. त्यामध्ये आम्ही 7 वर्षापूर्वी 10 गुंठ्याचं पॉलिहाऊस केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही कलर शिमला मिरची ची लागण करतो आहे. सुरुवातीचे 3-4 वर्ष आम्हाला खूप उत्पादन मिळालं, चांगलं उत्पादन मिळालं. गेले 2-3 वर्षापासून उत्पादनात आमच्या घट झाली आहे. त्यामध्ये मिरचीची साईज, पानांची ग्रोथ, झाडाची वाढ व्यवस्थित होत नाही आहे. तर मी एक दिवस काही रोपे उपटून बघितली, तर त्यांच्या मुळांवर मला अशा गाठी गाठी दिसल्या छोट्या छोट्या. असेच एक दिवस आमच्या शेतातील पीक बघण्यासाठी Corteva या कंपनीचे काही सदस्य आले होते. तर मी त्यांना माझ्या पॉलीहाऊसवरती घेऊन गेलो. त्यांना 2-3 मुळे उपटून दाखवली की बाबा हे काय आहे. त्यांनी मग मला सांगितले की हा निमेटोड आहे. तर त्यांनी मला त्यांच्या कंपनीचे सॅलिब्रो या नावाचे औषध वापरण्यास सांगितले की बाबा हे तुम्ही वापरा. ते सॅलिब्रो औषध 0.1 ml आणि 200 मिली पाणी प्रति झाड या प्रमाणात ड्रेंचिंग केली. त्यानंतर 24 तासानंतर लागवड केली. मी ज्या ठिकाणी सॅलिब्रो वापरलं होतं त्या ठिकाणी झाडांची वाढ एकदम आजही पण तशीच व्यवस्थित आहे. फुलं पण भरपूर प्रमाणात लागलेले आहे. फळांची संख्या पण चांगली आहे. सेलिब्रोचा वापर केल्यामुळे मला उत्पादनात वाढ झाली. तर मी येणाऱ्या काळामध्ये माझ्या संपूर्ण पिकावर सेलिब्रोचा वापर करणार आहे. तर मी माझ्या शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की नेमॅटोडवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि चांगल्या उत्पादनात वाढ मिळवण्यासाठी सेलिब्रोचा नक्की वापर करा. धन्यवाद. सॅलिब्रो नेमॅटोडला दूर करते, मुळांना सुरक्षित ठेवते.